Good morning. आता ना मी कारल्याची भाजी करते. चपात्या ना मी सकाळीच केल्या आणि आज ना सोमवार आहे. सोमवारची ना गावी लाईट जाते. सकाळी 10 वाजता जाते, ती संध्याकाळी 4 वाजता येते. आणि आता आम्ही दोघं चालले कुडाळला, थोडं सामान खरेदी करायचे, म्हणजे कांदे, बटाटे, कडधान्य वगैरे भरायला. आईला ना घरीच ठेवणार आहे, म्हणून आईसाठी ना कारल्याची भाजी आणि चपात्या केल्या. आणि आता टोमॅटो सार करणार होती, पण लाईटच गेली. बघा, सगळी तयारी केलेली, खोबरं वगैरे किसलेलं. आता हे सगळं आटपून मी ना आता निघणार आहे कुडाळला जायला. तर लाईट कधी येईल तेव्हा येईल. थोडीशी साखर टाकते कारल्यात लास्टला थोडीशी. दुपारचं खूप गरम होतं आहे. चला, भाजी झाली. आईला सांगेन जेवून घे, आम्हाला उशीर झाला तर. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आणि मी गावाहून तुमचं स्वागत करते. सकाळचे 11 वाजले. काल आम्ही ना मुंबईवरून आलो आणि मुंबईवरून येताना आम्ही ना बरंचसं सामान घेऊन आलो आणि काही किरकोळ वस्तू राहिल्यात ना, त्या आणायसाठी आम्ही दोघंजण आता कुडाळला चाललो आहे. कुडाळचा बाजार आणि माझी खरेदी हा व्हिडिओ माझा ना माझ्या चॅनलवर आहे. खूप छान आहे व्हिडिओ. ज्यांनी पाहिला नसेल ना त्यांनी नक्की जाऊन पहा. आणि तो पावसाळ्यातला कुडाळचा बाजारचा व्हिडिओ होता आणि आता हा उन्हाळ्यातला. उन्हाळ्यातला कुडाळचा बाजार कसा आहे ते आता आपण आज जाऊन पाहूया.
कर बंद दरवाजा. हा, बंद करून टाक.
हां हां, दरवाजा खोलू नको.
हा, कडी लावली. हा, चलो.
त्या नको, राहून दे, फक्त राहून दे, कडी लावा. हां, तर आता आम्ही चाललोय कुडाळला बाजारात. सगळं घेतलं. पाण्याच्या किती गरम होतंय बघा, ऊन लागतंय केवढं, म्हणजे घाम फुटतो. काल आलं, झाडांना पाणी घातलं आम्ही. हे खराब खराब आहे ना काय, इकडून जाऊया. हे ना सगळ्या त्या प्लॅस्टिकच्या बाटल्या वगैरे होत्या ना, हे बॉटल, डब्बे, ते फेकून द्या तिकडे. इकडे टाकत नाही आम्ही घराच्या आजूबाजूला.
ही आमची पायवाट आहे.
ही पायवाट आहे.
पायवाटेने चाललोय आम्ही आता मेन रोडला. साफ करून टाकले पायवाट.
का ना 5 काय ना 2-3 मिनिटात जातो, पण मस्त वाटतं पायवाटेने. मी ना स्कार्फच नाही घेतला, माझ्या नाहीच आहे स्कार्फ. चाललं उन्हाचं चालायला लय कंटाळा येतो. असं काय लांब नाही आमचं, जवळ. काय सागर, थांब ना, काय चाललंय?
सुरू झालं, सुरू झालं. चाललंय बाहेर आता.
आणि
बाहेर गेलेलो आता.
आता इथे सिमेंट घेऊन व्हाईट सिमेंट जरासं.
कसं काय करता?
व्हाईट सिमेंट पत्र्याला लिकेज आहेत ना, त्याच्याबरोबर लावतो जरा.
हां हां. हा सागर आमचा.
हां हां, बाकी सर्व हाय, बाकी सर्व ठीक आहे समजा ना.
हाय कर. थंय बघ, थंय बघू.
कधी आलात?
काल इलो काल.
काल आलो.
ओके.
थंय का जाऊन दे.
ते आता मी विचारलेलं घरी काय यांच्याकडे, घरी यांकडे गेलेले ना, त्या विचारत होते बागवी आले आहेत का म्हणून, ते बोलले आले.
हां
बाकी एकदम पप्पा.
मस्त मजेत, तुम्ही ठीक?
मी राहतले एक महिनो.
ओके, राहू राहू.
हां चल.
हा चल.
हे बघा, आता इथे पण एक नवीन घर होत आहे.
इथे नवीन घर होत आहे. बावडी बघा, बघायला चाललो आम्ही. रोडला लागूनच बघते मी. विहीर बांधले त्यांनी, ती विहीर पाणी बघू किती आता मे महिन्यात बांधले. मे महिन्यात किती पाणी बघा, म्हणजे आपलं कळेल आमच्या उमरवाड्याला खूप पाणी असतं.
पाणथळ जमीन आहे इकडे.
हा हे पाणथळ जमीन आहे. आहे पाणी बघा, मे महिन्यात पण आहे पाणी एवढं. आणि ही रिंगची विहीर आहे, चिऱ्याची नाही. रिंग मोठ्या रिंग असतात ना.
रिंग रिंग रिंगाची बाग बघू शकता.
आहे पाणी तरी एक रिंग पाणी आहे. मोठी आहे विहीर आमची. आपण जाऊया कुडाळ. नमस्कार.
हा नमस्कार.
सावंत आहेत ते चिकनवाले, त्यांचं चिकनचं दुकान आहे.
चिकन.
अगे आता पार बोलतो मायरा गेली जाता ती पार तिल्लो मायरा होतं कधी आणि तुला कधी. ही आमची वहिनी हा पराड करीन. नमस्कार कर. हा, नमस्कार करते आमच्या. कापा बिपा बनवून देता आमका. आता एक तू जातलं आता मायरा जातलं आणि येतलं कधी उद्या.
हो. लय करू द्या.
ओके बाय. मग इतके दिवस मायरा ठेवतं.
मग काय जाऊ नको.
हे बघा, हा आमच्या गावातला ना डांबरी रस्ता म्हणजे पक्का रस्ता आणि समोर ना मुंबई गोवा हायवे आहे. आणि आजूबाजूचा परिसर बघा, ही सगळी ना भात शेती आहे. इथे वर्षाचे 12 महिने ना शेतकरी पीक घेतात. बघा किती छान निसर्ग दिसतोय. आता आई भेटलेली, मायराक चालली. हा गुरु पराडकरांचा पार्थचा भाऊ.
बाकी तुझं काय? वादचा मोठा भाव.
होय चल कुडाक जातो. गावी आलं की असं कोण ना कोण भेटत राहतो, यात वेळ जातो. इथे रस्त्यावर यायला आम्हाला अर्धा तास लागला. वर आलो आम्ही. बघा ST येते, बघू STत चढू आम्ही, थांबवली तर. आम्ही STत चढलो, खूप वेळाने भेटले ST.
मग ती दिसायला बघ थंड गावला आता थंड बाटली आहे पाण्याची. पाण्याची बॉटल.
ठीक आहे, पैसे घ्या.
तर डेपोला आलोय. I love Kudal बघ कसं काय कलर केलाय ते. आमचा कुडाळ डेपो जवळ इथलं कुडाळ बस स्थानक.
काहीतरी खाऊ पिऊ.
कुडाळ बस स्थानक मस्त दिलंय दिसतं ते आपल्याला, पण ती बस आहे ना.
बाजारात बोल काय.
आम्ही कुडाळच्या बाजारात पोचलो. बघ किती गर्दी आहे आज ना. कुडाळच्या बाजाराचा दिवस नाही, पण मुंबईवाले गावी आल्यामुळे ना खूप गर्दी झाली बघा.
चल पुढे चल.
भाजी आहे आणि आगळ कसं कमी नाही, 120, 110 द्या. 110 नाही, 100 का द्यावा आणि 50 150 रुपये घ्या. आणि पावटे कशात ते काय होतं का वाल
पावशे 200 रुपयाचे,
तो आहे पूर्ण रबो
200 रुपयाला शेव पैसे भरलेले.
शेर म्हणजे येतो नका एवढं नका, 150 घ्यावा.
160.
कोकमा आणि आगळ घेतला. हे बघा इथे ना आम्ही लाल पाल्याची भाजी घेतली. एक जुडी 10 रुपये, 2 जुड्या आम्ही घेतल्या. आणि गावी आलो ना आम्ही अशा पालेभाज्या जास्त खातो, स्वच्छ पाण्यातलं म्हणून. मुंबईच्या ना खायला ना आवडत नाही आम्हाला पालेभाज्या. हा नाही हे किती सुरी नाही आहे ना ते पण
ते
40 आणि हे 35 बोलतात.
35 70.
कमी करा, 100 द्यावा एक किलो. कमीच कमी. आणि काय माहिती आहे, आणि बघूया काय काय.
कैची ही घेतली, मग सुरी घेतली, कैची घेतली, ब्रश घेतलं, चमचे घेतले 2.
180 झाले.
180 झाले. घ्यायचं होतं खूप पण महाग आहे. काय व्हायचं होतं आपल्याला आता?
किराणा दुकानात घेऊ.
हा किराणा दुकानात जायचं आहे. ते कपड्याची दुकानं पण छान आहेत बघा.
1 किलो पाहिजे.
सामान घ्यायला आलो आहे बघा. गूळ घेतलं 1 किलो, 56 रुपये किलो.
पावटे कसे आहेत?
पावटे पाव किलोच द्या. ते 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 वाले. हां आणि हां
हळद 100 ना? धने 100.
खूप घेतोय सामान घ्यायचं.
किती आले? 20. हां हां.
20 आयटम घेतले आम्ही, एवढं घेतलं. हां हे बटाटे पण
अजून मसाला कुठला घ्यायचा?
कोणता आहे? किती आले? 766.
हा एक पुढं आहे.
कसलं आहे? अगरबत्ती घेते. अगरबत्ती आणि साबण वेगळे घ्या.
स्कार्फ व्हाईटमध्येच घे.
हा व्हाईटमध्येच बघूया.
स्कार्फ
दाखवा यातला एक.
कोण आहे?
तर घालू की तेच
घाल लागेल.
पिशवीत ठेवते. ते सामान आहे 100 रुपये. हां पैसे तर देवचे रावले. आता मी आले जिजामाता चौकात. आणि इथं बघू काहीतरी खाणार आणि मग घरी जाणार. 12:30 झाले. दुपारचं एवढं ऊन आहे बघा, कोण नाही रस्त्याला जास्त माणसं. दृष्टी गेली. नाश्ता करायला आलो आम्ही हॉटेलमध्ये. लाईट गेले पण हॉटेलचे, खूप गरम होत आहे.
20.
मी ना मेदू वडा आणि ह्यांनी ना पुरी भाजी मागवली. मला काय पाहिजे? वडा उसळ. मी मागवला मेदू वडा. नाश्ता करतोय.
हे हा
हॅलो, टेस्ट कशी आहे? एक नंबर आहे. टेस्टला खूप छान आहे.
हो.
बापरे बा, थोडं गरम होतंय. लस्सी पितो आता. दुसऱ्या ठिकाणी आलो. लस्सी थोडं गरम होत आहे ना. लाईट पण गेली, तिथे जाते.
अजून तीन बघ.
मी स्ट्रॉ काढून टाकला. काय आला? सगळं सामान घेतलं, नाश्ता केला आणि आता मी पुन्हा ST पकडून पंदूर टिट्यापर्यंत चाललो आहे. तिथून आम्ही रिक्षाने घरी जाणार हुमरमळ्याला. पंदूर टिट्यावर आम्ही रिक्षा पकडली आणि रिक्षाने आम्ही आता हुमरमळ्याला जाणार. हे बघा, रिक्षातून आम्ही उतरलो, 10 मिनटंच लागले आणि आम्ही घराजवळ आलो आहे. घरी आलो. तुमच्या आई वरती गेले तिकडे माळा टेरेसवर.
कुठे?
ती काय.
हा, अरे बाबा,
चला भाऊ, thank you. हां.
किती 80 झाले मग.
अरे बटन लागलं नसेल तिने.
जेवलीस का?
जेवलात की नाही? नाही, लाईट इली वाटतं.
आली. काय झालं?
आली लाईट आली. बाजारातून आले, हातपाय फक्त धुतले, कपडे पण नाही बदलले. सार ठेवलेलं करायचं ना, लाईट गेली म्हणून लाईट आता आली. सार करते. मग अशी खाल्लं आहे थोडंफार. सार केलं मी टोमॅटोचं, त्याला उकळी येऊन देते. आता झोपणार, जेवणार नाही संध्याकाळच्या लय सार.
हे बघा, मगाशी आम्ही जाऊन आलो कुडाळला. कुडाळवर आलो आणि हे बघा, ही आता अशीच लादीवर जाऊन झोपली. त्या बाजूला आई झोपली आहे. हे बघू शकता तुम्ही कसे आराम करतायत. जेवली पण नाही, तिकडनं आली तो आम्ही नाश्ता केलेला त्यावरच फक्त आता आलीने आराम करते. ऊन लागलं चांगलंच.
हो चला चहा प्यायला.
मध्ये मध्ये उजेड पडतो, मध्ये हे होतं कसं.
ते काहीतरी झालंय सेटिंगमध्ये.
हा
कोणाकडून आणले स्वीट्स?
स्वीट हाऊस.
कोणतून आणलं
दुकानाचं नाव नाही का?
मस्त.
हळू हळू.
पहिल्यांदा हेच भेटायचं.
मस्त सॉफ्ट आहे. मस्त आहे ना?
चिऱ्याचे दगड बनायचे पहिले.
चिरे
करी रोडला अजून भेटतं.
होय ना?
करी रोडला त्या ब्रिजच्या खाली लोअर आणि तो करी रोडचा ब्रिज आहे ना, या साईडला डिलर रोडला जाताना ना,
कलर मारा, मल्टी कलर.
तो नंतरचा विषय. अहो माती, पण आता माती घालून उपयोग नाही, आता माती भेटणार नाही.
आता काय काम आहे तुम्हाला? हे घासून काढू का?
आता कुठे जायचं रात्रीचं?
तेवढं होऊन जाईल ना. दोन माणसं असती तर बरं असतं, ते खराब असतं. कलरच काम आमचं थांबतंय. रात्रीचे ना 9 वाजून गेलेत आणि आता मी ना जेवायला बसलो आहे. हे बघा, टोमॅटो सार, बेसनची पोळी, चपाती, कारल्याची भाजी आणि भात. या तुम्ही सगळेजण जेवायला. आणि आजचा व्हिडिओ मी ना आता इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया गावच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.